मंडळी, तुम्ही जर सणासुदीला फक्त पुरणपोळ्याच करत असाल तर मग हा संपूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्यासाठी आहे. इथे मी अतिशय सॉफ्ट आणि चविष्ट अशा 3 प्रकारच्या वेगवेगळ्या पोळ्या बनवलेल्या आहेत आणि खायला खूप छान आणि टेस्टी लागतात. आता इथं बघू शकता ही पहिली पोळी आहे आपली आणि एकदम अशी सॉफ्ट झालेली आहे. त्याचबरोबर इथं बघू शकता ही दुसरी पोळी केलेली आहे आणि ही आहे आपली तिसरी पोळी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchen मध्ये. आपल्या रेसिपी तर तुम्ही पाहिल्याच असतील. फक्त पुरणपोळ्या करण्याच्या ऐवजी सणासुदीला आपण अशा प्रकारच्या 3 वेगवेगळ्या पोळ्या करू शकतो. चला तर मग झटपट आपण रेसिपीकडेच वळूया. एका परातीमध्ये इथं मी आता मैदा घेतलेला आहे आणि तो आता आपण चाळणीने चाळून घेऊया. आता यामध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठही चाळून घेणार आहे. म्हणजे इथं एकूण मिळून मी 3 वाटी, 2 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथं तुम्ही अर्धा अर्धाही घेऊ शकता, 2 वाटी मैदा 2 वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा तुम्ही नुसतं गव्हाच्या पिठाच्याही पोळ्या बनवू शकता, परंतु मग ते घरचा गहू असेल तर व्यवस्थित पोळ्या त्याच्या येतात म्हणजे. तर आता इथे मी त्यामध्ये 1 चमचा हळद घातलेली, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि आपण ज्या वाटीने मैदा घेतलेला आहे त्याच वाटीने मी आता पाणी घालून दाखवते की किती पाणी आपल्याला या मैदा भिजवण्यासाठी लागेल. आता इथं कमीत कमी मला आहे ते 1 वाटीच्या वर थोडंसं जास्त पाणी इथं मैदा भिजवण्यासाठी लागलेलं आहे. गहू कसा आहे, गव्हाचं पीठ कोणत्या प्रकारचं आहे त्याच्यानुसार तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं. तर अशा पद्धतीने पीठ भिजवत असताना शक्यतो थोडं थोडं पाणी घालत पीठ आहे ते चांगलं छान असं मळून घ्यायचंय. आता इथं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता आपण आणखीन थोडा वेळ पीठ आहे ते मळून घ्यायचं. पीठ मळताना एकदम सॉफ्ट पण पीठ मळायचं नाही आणि एकदम घट्ट पण मळायचं नाही, थोडंसं मीडियम मध्ये मळून घ्यायचं आहे. फक्त आता ते घुसळून छानपैकी तेल घालायचं 1 ते 1.5 चमचा आणि छानपैकी मळून घ्यायचंय. आता इथं पीठ मी छान मळून घेतलेलं आहे आणि एका टोपामध्ये मुरण्यासाठी 10 मिनिटांसाठी ठेवून दिलेले. आता इथे मी खवा घेतलेला आहे आणि हा 200 ग्राम खवा घेतलेला आहे. तुम्ही सुट्टा खवा जो मिळतो स्वीट दुकानामध्ये तर त्यातील खवा तोही घेतला तरीही चालू शकतो. आता हा खवा आहे तो आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि हाताने छानपैकी त्याला मोकळा किंवा कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे तो मोकळा होईल, म्हणजे भाजायला आपल्याला सोपा जातो. अशा पद्धतीने मग खवा आहे तो मोकळा करून घेतलेला आहे. आता एका कढईत हा खवा घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला थोडा वेळ खवा आहे तो परतून घ्यायचा, म्हणजे काय होतं त्यातील जे मॉइश्चर असेल, पाणी असेल ते थोडंसं सुकलं जाईल आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये साखर ऍड करायची. इथं अर्धा कप साखर घातलेली, मी अर्धा कपाला थोडीशी कमी घातलेली आहे. तुम्ही साखर किती गोड आहे काय आहे त्या अंदाजाने साखर घालू शकता, थोडीशी कमी जास्त करू शकता. त्यानंतर वेलची पावडर 1 चमचा भरून घातलेली आहे, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो आणि त्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला खवा थोडासा सुकवला ना किंवा परतून घेतला तर मग जास्त असा लिक्विडी होत नाही, पातळ होत नाही. आता बघू शकता साखर जसजशी पागळत जाईल तस तसं हे आपले आहे खवा आहे तो पातळ होत जातो आणि असं पाणी सोडायला सुरुवात होतो. आता इथं साखर आहे ते ऑलमोस्ट वितळलेली आहे, इथं त्याला पाणी सुटलेलं आहे चांगलं. असंच आपण एक 5 मिनिटं आपण परतून घेणार आहे आणि त्यानंतर आपण हे ते एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथं पातळ असलं तरी नंतर थंड झाल्यानंतर ते सुकलं जातं. ह्या स्टेजला आहे ते आपण खवा ताटामध्ये काढून घ्यायचा. आता इथं बघू शकता किती पातळ खवा दिसतोय, परंतु जो एक 5 ते 7 मिनिटांनंतर सुकला ना की तो एकदम कडक होतो, व्यवस्थित तयार होतो. आता आपण बाजूला ठेवूया, थंड करून घेतलेला आहे. आता पीठ जे आपण मुरत ठेवलं होतं ते घ्यायचं आणि थोडंसं पोळपाटावरतीच मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या पिठाचे आहेत त्या छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे गोळे ते शक्यतो एक आकाराचे करून घ्यायचे, म्हणजे काय होतं आपण पोळ्या करत असताना आहे ना एकसारख्या पोळ्या येतात, एका आकारामध्ये दिसतात. तर अशा पद्धतीने मी पारी करून घेतलेली आणि त्यामध्ये आपण जे खवा घेतला होता त्याची अशी गोळा करायचा आहे आणि तो त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि पारी एकदम असे छानपैकी पॅक करून घ्यायची आहे. पारी पॅक करताना आहे ना एकदम व्यवस्थित पॅक करायची, म्हणजे आपण पोळी लाटत असताना अजिबात फाटली जात नाही किंवा त्यातील जे खवा भरलेला असतो आपण किंवा दुसरं कोणतीही पोळी करत असताना ती बाहेर येत नाही. तर अशा पद्धतीने मी याची गोळी करून घेतलेली आहे आणि ती अशी याच्यामध्ये भरून घेतलेली आहे. फक्त हे पॅक करताना एकदम व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, म्हणजे पोळी आहे ती आपली अजिबात फाटली जाणार नाही. आणि पीठ आहे ते व्यवस्थित मळून घेतलेले. काही वेळेस काय होतं, पीठ एकदम पातळ झालं ना की मग पोळी फाटली जाते आणि आतील आवरण आहे ते बाहेर निघतं. त्यामुळे पीठ पण मळताना आहे ते एकदम पातळ नाही मळायचं आणि एकदम घट्टही नाही मळायचं. आता इथं बघू शकता परफेक्ट पीठ आपण इथं मळून घेतलेले आहे आणि लाटी हलक्या हाताने लाटून घ्यायची. तर आता पोळी आपली बघू शकता लाटून झालेली आहे. आता आपण मी 1 ते 2 पोळ्या आहेत त्या बनवून घेणार आहे त्यानंतर भाजायला, सॉरी तळायला नाही भाजायला घेणार आहे. या पद्धतीने मी पोळी आहे ते लाटून घेतलेली आहे. चपातीपेक्षा फक्त थोडीशी जाड आहे ती पोळी लाटून घ्यायची आहे, ना जास्त जाड ना जास्त पातळ. अशा पद्धतीने मी पोळ्या आहेत त्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता आपण एका तव्यावरती शेकवायला घेऊया. एकदम छोट्या छोट्या पोळ्या घेतलेल्या आहेत, जास्त मोठ्याही केलेल्या नाहीयेत, त्यामुळे काय ते लाटायला पण इझी जातं आणि शेकवायलाही इझी जातं. तर अशा पद्धतीने तव्यावरती घालून दोन्ही साईडनं तूप घालून घेतलेलं आहे. सुरुवातीलाच थोडंसं तूप टाकलं की काय होतं, पोळी आहे ती पांढरट पडत नाही आणि जे पीठ लावलेलं असतं त्याच्यामुळे पोळी आहे ती कडक बनती, ती कडक बनली जात नाही. आणि शक्यतो पोळी भाजताना गॅस आहे तो मीडियम वरती ठेवायचा, मीडियम किंवा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त, परत मीडियम वरती करायचा जास्त फ्लेम झाली तर. अशा पद्धतीने पोळ्या आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत खरपूस रंगापर्यंत. एकदम स्लो वरती भाजल्या तर पोळ्या आहेत त्या कडक होतात आणि एकदम फास्ट वरती भाजल्या तर पोळ्या आहेत त्या जळल्या जातात. त्यामुळे मीडियम ते फास्ट यामध्ये पोळ्या आहेत त्या भाजून घ्यायच्या आहेत. इथं बघू शकता मस्त अशा सॉफ्ट अशा आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. खव्याची पोळी असते ती थोडीशी कडकच लागते, कारण की खवा आहे तो नंतर हे होतं. तर बाकीच्या पोळ्या आहेत तरी सुद्धा इथं बघू शकता आपली पोळी आहे ती छानपैकी पातळ झालेली आहे आणि एकदम सॉफ्ट झालेली आहे. एकावरती एक पोळी ठेवून द्यायची म्हणजे व्यवस्थित सॉफ्ट बनल्या जातात. अशा पद्धतीने आपली खव्याच्या पोळ्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता आपण पुढच्या पोळींचे बघूया. आता ही आहे Khobryachi poli. नक्कीच तुम्ही ही khobryachi poli बनवून बघा, खूप छान बनते. आता ह्याच्यासाठी मी थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि एकदम बारीक किसणीने आहे ते किसून घ्यायचे. इथं जर तुमच्याकडे ती जी खवणी असती तर त्या खवणीने खोबरं आहे ते खवून घ्यायचे, म्हणजे काय होतं त्यातील ओलसरपणा राहिला जातो. आता इथं एक वाटी मी बारीक किसणीने किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि आता आपण एक कढई ठेवून घेऊया. ज्या वाटीने आपण खोबरं घेतलेले त्याच वाटीने मी आता इथं जो गूळ आहे तो किसून घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मी गूळ घालून घेणार आहे. सुरुवातीला खोबरं आहे ते थोडंसं 3-4 मिनिटं आहे ते परतून घ्यायचं, म्हणजे त्यातील ओलं दूध किंवा पाणी असेल तर ते सुकलं जाईल, म्हणजे गूळ घातल्यानंतर जास्त त्याचं पाणी होणार नाही. एक 3-4 मिनिटं मी परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण जो गूळ किसून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. लगेच जर गूळ इथं घातला तर मग एकदम पाणी सुटतं. आधीच ऑलरेडी खोबऱ्यामध्ये पाणी असतं आणि गूळ घातला की त्याला आणखीन जास्त पाणी सुटलं जातं. तर शक्यतो करून सुरुवातीला खोबरं भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये मग अर्धी वाटी मी इथं गूळ घालून घेतलेला आहे. आता इथं गूळ आहे तो मिक्स करून घ्यायचा. एक 3 ते 4 मिनिटात गूळ चांगला पागळला जातो. त्यानंतर वेलची पावडर घालून घ्यायची. इथं तुम्हाला वाटलं तर जायफळ पावडरही घालू शकता. यामध्ये ड्रायफ्रुट्स घालायचे नाहीयेत, कारण की काय होतं मग पोळी आपली फाटली जाते. यामध्ये आता इथं मी मिल्क पावडर 2 चम्मच घालून घेतलेली आणि छानपैकी मिक्स केलेले. मिल्क पावडर घातल्यामुळे आपलं जे सारण आहे ते एकदम लगेच कोरडं झालेले आहे. तर बघू शकता आता गॅस मी बंद करून घेतलेला आहे आणि ते आपण थंड करून घेतलेले. आता मी जे पीठ पहिलं मळून घेतले होतं त्याच पिठाच्या सगळ्या पोळ्या करून घेणार आहे. तुम्ही त्यामध्ये मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे, पीठ तुम्हाला पूर्ण गव्हाचं घ्यायचं तर गव्हाचं घेऊ शकता, पूर्ण मैद्याचं घ्यायचंय तर मैद्याचं घेऊ शकता किंवा मिक्समध्येही तुम्ही पोळ्या त्याच्या बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी पारी करून घेतलेली आणि त्यामध्ये खोबरं आहे ते हलक्या हाताने भरून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता पारी येते अशा पद्धतीनं व्यवस्थित बंद करून घ्यायची. आणि आता असे मी एक लाटी म्हणजे एक गोळा मी तयार करून घेतले आहे. तसंच आपण दुसराही गोळा करून घेऊया. हे बाकीचे राहिलेल्या पोळ्या आहेत ते मी आता सध्या 3 पोळ्या करणार आहे आणि बाकीच्या मी नंतर करणार आहे. आता इथं बघू शकता तिसरीही पारी आहे ती मी करून घेतली आणि त्यामध्ये पण आपण जे खोबरं आहे ते भरून घेतलेले. आता इथं पोळी लाटताना मी मगाशीही बोलले होते की एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचे. जेवढं हलक्या हाताने पोळी लाटली जाईल तेवढी आपली पोळी छान फुगली जाते आणि व्यवस्थित सॉफ्ट बनली जाते अशा आणि फाटलीही जात नाही. तर अशा पद्धतीने थोडंसं खोबरं असल्यामुळं काय होतं, थोडंसं बाहेर निघायचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे पीठ मळताना हे ते व्यवस्थित मळून घ्यायचं. आता पहिली पोळी आहे ती मी लाटून घेतली, त्याचबरोबर दुसरीही पोळी आपण लाटून घेऊया आणि त्याच पद्धतीने तिसरीही पोळी लाटून घेऊया. आता आपण एक तवा ठेवलेला आहे, त्यावरती आपण पोळी घालून घ्यायची. गॅस मीडियम वरती आहे, साईडने तूप सोडून घेत आहे. सुरुवातीलाच तूप सोडलं ना की पोळी व्यवस्थित खरपूस अशी भाजली जाते. आता अशा पद्धतीने मी वरतूनही तूप लावलेलं आहे. इथं तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, परंतु तुपावरती जी पोळी भाजली जाते त्याची टेस्ट खूप अप्रतिम अशी लागते, खूप छान टेस्टी लागते. अशा पद्धतीनं दोन्ही साईडनं पोळी आहे ती खरपूस रंगापर्यंत भाजून घ्यायची.
गॅस येतो मीडियम, अधूनमधून थोडासा फास्ट केला तरीही चालू शकतो, पण स्लोवरती गॅस ठेवायचा नाही. जेवढा स्लोवरती गॅस ठेवाल तर तेवढी पोळी येते तुमची कडक बनली जाईल. तर अशा पद्धतीनं दोन्ही साईडनं परत मी तूप लावून घेतलेलं. बघू शकता पोळीला तूप नाही लावलं ना किंवा तेल नाही लावलं तर मग ती पांढरट दिसते, आपण जे पीठ लावलेलं असतं त्याच्यामुळे. त्यासाठी सुरुवातीला लगेच आहे ते आपण तूप किंवा तेल लावून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सगळ्या पोळ्या आहेत त्या भाजून घेतलेल्या आहेत. बघा किती सॉफ्ट अशी आपली पोळी तयार झालेली, अप्रतिम अशी लागते खायला. नक्की अशा पद्धतीची पोळी बनवून बघा. तुम्ही दरवेळेस जर पुरणाचीच पोळी करत असाल तर अशा पद्धतीची पोळ्या करून बघा, ह्या खूप छान अशा लागतात पोळ्या. आणि इथं बघू शकता आता मी ही ओपन करून दाखवलेली आहे khobryachi poli, खूप छान टेस्टी अशी झालेली आहे. चला तर आता आपण तिसरी पोळी बघूया. ही आहे रव्याची पोळी, एकदम सोपी आणि झटपट तयार होते. यासाठी जास्त साहित्याची गरज नाही. इथं मी जाडसर रवा घेतलेला आहे, एक वाटी भरून घेतलेला आहे आणि हा रवा आहे तो मी चाळून घेतलेला आहे. चला तर मग आता एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक वाटी रवा घालून घेतलेला आहे. रवा सुरुवातीला आहे तो तूप न घालता तसाच भाजून घ्यायचा आहे. कमीत कमी 4 ते 5 मिनिटं रवा आहे तो भाजून घ्यायचा एकदम स्लो गॅसवरती. रवा चांगला भाजला गेला ना की छान फुलतोही आणि त्याची पोळी केली किंवा आपण जो शिरा बनवतो तोही खूप छान बनतो. अशा पद्धतीने रवा आहे तो मी 3 ते 4 मिनिटं भाजून घेतलेला आहे आणि ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने 3 वाटी मी पाणी गरम करत ठेवत आहे. आता इथं बघू शकता पाणी आपण गरम करायला ठेवूया आणि रवा मधून मधून हलवून घेऊया. आता रवा आहे तो ऑलमोस्ट भाजलेला आहे आपला, इथं बघू शकता कलर चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये काय करूया, 3 चम्मच यामध्ये मी आता तूप घालून घेणार आहे. आता हे तूप आहे ते घट्ट तूप आहे, म्हणजे तसं बघितलं तर तुमचे 4 चमचे भरू शकतात जर पातळ तूप असेल तर. तर याने टेबलस्पून जो पोह्यांचा चमचा असतो त्या चमच्याने मी 3 चम्मच भरून तूप घातलेला आहे. आता इथं रवा आहे तो छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. आता 3 वाटी मी पाणी घेतलं होतं, त्यातील थोडंसं पाणी बाजूला ठेवलेलं आहे. जसा तुमचा रवा असेल त्या पद्धतीने याला पाणी लागेल. आता इथे मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे, वेलची पावडर घातली, वरती झाकण ठेवायचं, 1-2 वेळा वाफ काढून घ्यायची. लगेच शिरा आहे तो किंवा रवा आहे तो शिजला जातो आणि त्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता छान रवा आहे तो भाजलेला आहे, एवढं पाणी मी शिल्लक ठेवलेलं आहे. जर रवा जास्त जाड असेल तर 3 वाटी करेक्ट पाणी याच्यामध्ये बसलं जातं. तर अशा पद्धतीने रवा आहे तो आपला तयार झालेला आहे. आता आपण हा थंड करण्यासाठी ठेवून देऊया आणि आता आपण पोळ्या करायला घेऊया. आता रवा आहे तो थंड झालेला आहे, त्यानंतर थोडासा असा घट्ट होतो, तर आपण काय हाताने तो स्मॅश करून घ्यायचा, म्हणजे मोकळा करून घ्यायचा आहे. म्हणजे पोळी लाटताना त्याचे गट्टे राहत नाहीत आणि व्यवस्थित पोळी येते, एकदम स्मूथ होते. सगळ्यात जास्त पोळी आहे ना ती रव्याची एकदम सॉफ्ट बनली जाते. आता इथे बघू शकता, ज्यांना पण म्हणजे रवा आवडत नसेल तसा खायला तर त्यांच्यासाठी अशा पद्धतीच्या पोळ्या करून दिल्यात ना तर नक्कीच खातील. आणि त्या पोळ्या आहेत त्या अजिबात गोड लागत नाहीत. जसा आपण रवा खायला तसाच खायचा म्हटलं तर गोड लागतो, तर अशा पद्धतीने जर तुम्ही पोळ्या करून दिल्यात ना तर अजिबात रवा आहे तो गोड लागत नाही. आता बघू शकता मी रवा भरून घेतलेला आहे पारीमध्ये आणि आता एक लाटी पोळी आहे ती लाटून घेतलेली आहे आणि आता आपण शेकवायला घातलेली आहे.
या पोळीला सुद्धा मी तुपामध्येच भाजून घेतलेल्या आहेत. ती आजच्या ज्या बनवलेल्या तिन्ही पोळ्या आहेत त्या मी तुपामध्ये भाजून घेतलेल्या आहेत. खूप छान टेस्टी अशा ह्या पोळ्या लागतात. आता इथं बघू शकता छानपैकी दोन्ही साईडनं मी पोळी आहे ती भाजून घेतलेली, एकदम सॉफ्ट अशी झालेली. आता इथं तुम्हाला मी दाखवते समोरून की एकदम व्यवस्थित अशी हलक्या हाताने पोळी कशी लाटून घ्यायची. जेवढी छान पोळी तुम्ही हलक्या हाताने लाटून घ्याल तेवढी छान फुललीही जाते आणि एकदम सॉफ्ट बनली जाते. तर बघू शकता अशा पद्धतीने पोळी आहे ती लाटून घ्यायची आहे. आता अशाच मी बाकीच्याही पोळ्या आहेत त्या लाटून घेणार आहे. एकदम छोट्याशा पोळ्या होतात, एका आकारामध्ये होतात. ज्यावेळेस आपण एका आकारामध्ये पिठाचे गोळे घेतो, एका आकारामध्ये आतलं सारण भरलं जातं, तर एका आकारामध्येच आपल्या सगळ्या पोळ्या आहेत त्या तयार होतात. इथं बघू शकता छानपैकी गोल अशी मस्त आपली लाटी लाटून झालेली, पोळी लाटून झालेली. आता आपण शेकवायला घेऊया. तव्यावरती पोळी आहे ती टाकून घ्यायची आहे. त्यावरती तेल किंवा तूप आहे ते सोडून घ्यायचं. वरच्या साईडने सोडायचं, खालच्या साईडने थोडंसं सोडून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पोळी आहे ती खरपूस भाजली जाते. तर बघू शकता मस्तपैकी टमकन अशी आपली पोळी आहे ती फुगलेली आहे आणि रव्याची पोळी अतिशय सॉफ्ट अशी बनली जाते. नक्की बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. अशा पद्धतीने दुसरीही पोळी मी अशी भाजून घेतलेली आहे. गॅस मीडियम ठेवलेला आहे. वाटलं तर थोडासा गॅस आहे तो थोडा फास्ट करून घ्यायचा, परत मीडियमवरती ठेवायचा. स्लोवरती अजिबात पोळ्या आहेत त्या भाजून घ्यायच्या नाहीयेत. अशा पद्धतीने मी सगळ्या पोळ्या आहेत त्या इथं भाजून घेतलेल्या. अप्रतिम अशा पोळ्या झालेल्या आहेत. नक्कीच बघा किती सॉफ्ट अशी पोळी झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटते ना. वरून तूप सोडायचं आणि मग खायला घ्यायची. चला तर मग या तिन्ही पोळ्यांच्या रेसिपी कशा वाटल्या तुम्हाला नक्की सांगा. इथपर्यंत जर व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा अशाच आपल्या काही नवीन रेसिपी पाहण्यासाठी. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते प्लीज कमेंट करून सांगा. तुम्ही केलेली कमेंट वाचायला आणि त्याचा रिप्लाय द्यायला मला खूप आवडतं, तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.